Audio Jungle. Audio Jungle.
महिलांनी उद्योजक बनावे, खासदार प्रतापराव जाधव. जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा व विक्री केंद्राचे लोकार्पण संपन्न. महिला आर्थिक विकास महामंडळ बुलढाणा व महिला व बाल विकास विभागद्वारा बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्याकरिता विक्री केंद्रांची उभारणी करण्यात आली असून जागतिक महिला दिनाच्या निमित्त या विक्री केंद्राचा लोकार्पण सोहळा आज अकरा मार्च रोजी पार पडला. बुलढाणा शहरातील जिजामाता प्रेक्षागार येथे आयोजित या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून खासदार प्रतापराव जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार संजय गायकवाड हे होते. मागील वर्षी दिलेले आश्वासन पाळत जिल्ह्यातील सर्व महिला बचत गटांना त्यांनी उत्पादित केलेल्या मालाच्या विक्रीसाठी जिल्ह्यातील नऊ तालुक्यात विक्री केंद्र सुरू करून दिले असून याद्वारा महिलांनी उद्योजक बनावे व आपला तथा कुटुंबाचा विकास साधावा असे आवाहन यावेळी खासदार प्रतापराव जाधव यांनी केले. एवढ्यावरच न थांबता बचत गटातील महिला ह्या ग्रामीण क्षेत्रातील असल्याने त्यांना पॅकिंग, लेबलिंग बाबत सुविधा मिळत नाहीत, त्याकरिता जिल्ह्यातील पाच एम I D सीमध्ये बचत गटाकरिता सामुदायिक सुविधा केंद्र उभारणीस जागा अल्प दरात उपलब्ध करून दिली असल्याने तिथे एक चांगला प्रकल्प उभा राहील व मोठ्या प्रमाणात महिलांना रोजगार मिळेल. त्याचसोबत जिल्ह्यातील सर्व बस स्थानकामध्येही महिला बचत गटाकरिता एका विक्री केंद्राचे देखील बांधकाम लवकरच करण्यात येईल असेही श्री जाधव यांनी यावेळी सांगितले. अध्यक्षीय भाषणात आमदार संजय गायकवाड यांनी बचत गटातील महिला ह्या अधिक व्यवसायी झाल्या पाहिजेत, याकरिता बुलढाणा शहरात बचत गटातील महिलांकरिता शंभर दुकाने उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमास जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी संजय दिघोळे, जिल्हा प्रकल्प संचालक राजेश इंगळे, जिल्हा ग्रामीण यंत्रणा जिल्हा अभियान व्यवस्थापक Vikrant Jadhav, N U L M Buldhana नगर परिषद व्यवस्थापक श्री सोभागे, जिल्हा समन्वय अधिकारी सुमेध तायडे व लोकसंचालित साधन केंद्र धाडचे पदाधिकारी व बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.